केल्या तरी चालतील, आम्हाला काय घेण्याचं नाही, आम्हाला लाडके बहीण पुरेशी आहे. अरे या लाडक्या बहिणीसाठी 2100 रुपये देऊ म्हटलं तेही तुम्ही देत नाही. ज्या शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करू असं तुम्ही सांगितलं, का कर्जमाफीची घोषणा झाली नाही त्यामध्ये? अरे एक एक बोगद्यासाठी 50,000 कोटी खर्च करता तुम्ही मुंबईमध्ये, मेट्रोसाठी 1-1 लाख कोटी रुपये तुम्ही खर्च करता, 10-10 लाख कोटीपर्यंत तुम्ही विमा क्षेत्रामध्ये खर्च करता. माझ्या शेतकऱ्यांचं कर्ज जे आहे संपूर्ण माफ केलं तर 43,000 कोटीच्या घरामध्ये रे सारं कर्ज माफ केलं असेल, सारं शेतकऱ्याच्या डोक्यावर जेवढं असेल नसेल कर्ज ते माफ करायचं असेल तर एक 25-30 हजार कोटीच्या वर जाणार नाही. आणि एक तुमची मेट्रो 50 लाख 50,000 कोटी 1 लाख कोटी रुपयाचे होते. अरे एखादा प्रकल्प कॅन्सल करा, आमच्याकडे वळवा ना. आमच्या शेतकऱ्याचा काही मागत नाही शेतकरी, तुमच्या पोटाला अन्न देतोय, दिवस रात्र परिश्रम करतोय, घाम गाळतोय. अरे त्यानं अन्न नाही घातलं का दगडा खाणार का नोटा खाणार आहात तुम्ही? त्याने जर तुम्हाला अन्न पुरवलं नाही तर तुम्ही काय खाणार आहात? का त्या समुद्रातले माती खाणार आहात, वाळू खाणार आहात? अध्यक्ष महोदय, या शेतकऱ्याला सर्वात जास्त दुर्लक्षित केलं असेल तर तुम्ही केला, सर्वात जास्त पापी आहात तुम्ही. या याच्यामध्ये लाखो शेतकऱ्यांनी ज्या आत्महत्या केल्या, त्या आत्महत्या केलेल्या विधवांचे शाप तुमच्या पाठीशी लागतील. जरी तुम्ही निवडून येत असलात ना तरी आज त्यांच्या चिल्लपाल्ल जे ओरडताय, जे रडताय, ज्या आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या चिल्लपाल्ला रडताय, त्यांचे शाप तुम्हाला लागतील. किती असा किती रडा, नुसते कामं करायचे, नॉन प्लॅन एक्सपेंडिचर वाढवत राहता, वाढवा.